माजी मंत्री धनंजय मुंडेंना हायकोर्टाचा मोठा दणका, पोटगीतील पन्नास टक्के रक्कम तातडीनं न्यायालयात जमा करण्याचे निर्देश. राष्ट्रवादी ajitpawar गटाचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांना मुंबई उच्च न्यायालयाने मोठा दणका दिला आहे. करुणा शर्मा यांना लागू झालेल्या पोटगीतील पन्नास टक्के रक्कम चार आठवड्यात न्यायालयात जमा करण्याचे निर्देश दिले आहेत. या निर्णयानंतर करुणा शर्मा मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले आहेत. मुंडे हे मुळात चांगले आहेत, पण त्यांच्या मागे असलेल्या दलाल गँगमुळे त्यांनी चुकीची पावलं त्यांची पडत आहेत, असा दावा करुणा मुंडे यांनी केला आहे. सोबतच कोर्टाचे मी आभारी मानते, त्यांनी मला न्याय दिला, अशी प्रतिक्रियाही त्यांनी दिलेली आहे. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी वांद्रे येथील कुटुंब न्यायालयाने करुणा मुंडे यांना पोटगीपोटी देण्यात येणाऱ्या दोन लाख रुपये रकमेच्या विरोधात उच्च न्यायालयात दाखल याचिकेवर सुनावणी प्रकरणात धनंजय मुंडे यांना उच्च न्यायालयाने दणका दिल्याचं पाहायला मिळतंय. वांद्रे दंडाधिकारी न्यायालयाने काही दिवसांपूर्वी करुणा शर्मा या पोटगीस प्राप्त असल्याचं मान्य करत त्यांना दरमहा एक लाख पंचवीस हजार रुपये देण्याचे आदेश दिले होते. याला धनंजय मुंडे यांनी उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं आणि त्यावर गुरुवारी उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या एकलपीठापुढे सुनावणी पार पडली आणि न्यायमूर्ती यांनी धनंजय मुंडे यांना दणका दिला. ऑगस्ट दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या पस्तीस महिन्यांच्या कालावधीची एकूण रक्कम त्रेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार एवढी आहे. यातील एकवीस लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये ही पन्नास टक्के रक्कम वांद्रे न्यायालयात पुढील चार आठवड्यात जमा करावी. तसेच करुणा मुंडे यांची मुलगी हिच्यासाठी असलेली पोटगी पोटगीची रक्कम शंभर टक्के कोर्टात जमा करावी आणि या याचिकेवर आठ आठवड्यांनी अंतिम निर्णय देऊ असं कोर्टानं म्हटलेलं आहे.
काल न- धनंजय मुंडेंनी जे खालचे कोर्टामध्ये ऑर्डर झालेली आहे मेंटेनन्स देण्यासाठी, त्याच्यामध्ये मेंटेनन्स नाही द्यायचा आहे आणि मी फायनान्शियली स्ट्रॉंग आहे, त्याच्यामध्ये ते ऑर्डर जे खालचे दोन कोर्टाचे ऑर्डर क्वॅश करण्यासाठी, स्टे आणण्यासाठी अ, धनंजय मुंडेंनी हायकोर्टामध्ये अ, दाद मागितली आहे. त्याच्यामध्ये मंजुषा अ, देशपांडे मॅडमचा मी मनापासून हात जोडून आभार मानते. त्यांनी अ, धनंजय मुंडेला दिलासा न देता म- मला न्याय दिलेला आहे आणि त्यांनी जे दाद मागितली आहे त्याचे त्याच्यामध्ये त्यांनी मंजुषा अ, न्यायालय मॅडमनी अ, मला दिलासा दिलेला आहे की अ, कमी ते कमी जे मुलगीचे आहे पंच्याहत्तर हजार दर महिना, ते अ, शंभर टक्के त्याच्यामध्ये पूर्ण पेमेंट जे आहे त्याच्या कमी ते कमी तीस लाख रुपये असतात आणि जे माझ्या आहे सव्वा लाख रुपये दर महिना, त्याच्यामध्ये थर्टी थ्री तेहतीस महिन्याच्या ते पूर्ण रक्कम पन्नास टक्के माझी आणि शंभर टक्के मुलीची जे रक्कम आहे ते कमी ते कमी पंच्याहत्तर टक्के असते. तो ते पूर्ण रक्कम चार आठवड्यामध्ये देण्याचा आदेश माननीय न्यायाधीश मॅडमनी दिलेला आहे.
पन्नास टक्क्याचा जर विचार केला तर ही रक्कम किती होते? टोटल किती देणं तुम्हाला सांगितलं होतं आणि आता ही रक्कम किती होणार आहे?
हम्म, कमी ते कमी ये रक्कम जी आहे पन्नास लाखाचे पर्यंत होईल, क्योंकि शं-, मुलीचे जे आहे शंभर टक्के देण्याच्यासाठी सांगितलेलं आहे आणि जे माझी जे रक्कम आहे ते कमी ते कमी तेहतीस ते चाळीस लाख रुपये असते, त्याच्यामध्ये त्यांनी, अ, अर्धे पचास टक्के देण्यासाठी सांगितलेलं आहे, ते कमी ते कमी वीस ते बावीस लाख पर्यंत होतील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.